मिरज एमआयडीसीमध्ये गेल्या काही दिवसांपासून बंद असणारी पोलीस चौकी सुरू करण्यात आली. मिरज एमआयडीसीमधील वाढत्या चोऱ्या, अवैध धंदे, अतिक्रमण याबाबत गुरुवार दिनांक 27 जून 2024 रोजी जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे यांची असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी भेट घेऊन निवेदन देऊन चर्चा केली होती. त्याच दिवशी जिल्हा पोलीस प्रमुखांनी एमआयडीसी कुपवाड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक भांडवलकर यांना सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे मिरज एमआयडीसीमधील पोलीस चौकी सुरू करण्यात आली. यावेळी त्या पोलीस चौकीच्या आवारात वृक्षारोपणही करण्यात आले. यावेळी बोलताना सहाय्यक पोलीस निरीक्षक भांडवलकर म्हणाले की या पोलीस चौकीमध्ये 24 तास 2 कर्मचारी नियुक्त करण्यात आले असून रात्रीच्या वेळी पेट्रोलिंग सुरू करण्यात आले आहे. तसेच अवैध धंद्यांवर देखील कडक कारवाई करण्यात येईल. उद्योजकांच्या तक्रारी असल्यास त्यांनी तात्काळ पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा असे आवाहन त्यांनी केले. माजी अध्यक्ष संजय आरणके, असोसिएशनचे उपाध्यक्ष हर्षल खरे, सहसचिव अतुल पाटील, संचालक संजय खांबे, हेमंत लांडगे, विजय भंडारे, श्रीशैल करोले, व्यवस्थापक गणेश निकम तसेच पोलीस कर्मचारी उपस्थित होते.